रिसनगाव इथं मराठा ओबीसी वाद पेटला, लाट्याकाठी व कोयत्यानं मारहाण, दोन्ही समाजातील नेत्यांचा निषेध व आवाहन. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील मौजे रिसनगाव इथं काल उशिरा रात्री दोन गटातील तीव्र वाद निर्माण झाला. या वादातून हाणामारीपर्यंत मामला गेला. घटना ओबीसी कार्यकर्ते दत्ता एकलारे व त्यांचे सहकारी यांच्यावर गावचे सरपंच पप्पू पवार व त्यांच्या दहा ते पंधरा कार्यकर्त्यांनी लाटेकाठी व लोखंडी रॉडनं हल्ला केला. त्यामध्ये गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली. याविरोधात शिवा संघटना संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी तीव्र निषेध व्यक्त करत म्हटले की ही घटना लोकशाही व्यवस्थेला कलंक आहे. ओबीसी कार्यकर्त्यांवर झालेला हल्ला हा नियोजनपूर्वक असल्याचं दिसून येतंय. पोलीस प्रशासनानं सर्व दोषींवर कठोर कारवाई करून निष्पक्ष न्याय द्यावा. दुसरी प्रतिक्रिया. दरम्यान मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते माऊली पवार यांनी देखील या घटनाक्रमाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की काल नेते लक्ष्मण हाके यांनी कोयत्याची भाषा करून चितावणीखोर वक्तव्य केलं होतं. त्याचा परिणाम आज रिसनगावसारख्या संवेदनशील गावात दिसून आला. या घटनेत मराठा समाजातील विकास पवार याला गंभीर दुखापत झाली असून ते सध्या शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय नांदेड इथं उपचार घेत आहेत. जाती जातींमध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्राच्या संस्कृतीला धक्का दिला जात आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आवाहन दोन्ही समाजातील नेत्यांनी मिळून पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा मोठा संघर्ष उद्भवू शकतो असा इशारा दिला आहे. त्याचबरोबर आरक्षणाच्या नावावर झुंडशाही व जातीवादाला खतपाणी घालण्याचा तो जो प्रयत्न होत आहे त्याला आळा घालण्याची वेळ आता आली असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. वाद नव्हे, संवाद हवा. एकतेतच महाराष्ट्राचा मान व भविष्य दडलेलं आहे.
सर्वांना सप्रेम जय शिवा. आज मी खरं तर वीरशैव लिंगायत समाजाचं राष्ट्रीय अधिवेशन कर्नाटक राज्यातल्या हुबळी या ठिकाणी असल्यामुळं आलेलो आहे. मला सकाळीच घटना कळाली की नांदेड जिल्ह्याच्या लोहा तालुक्यातील रिसनगाव या ठिकाणी मराठा समाजाचा सरपंच, त्यांचा भाऊ, भाचा आणि इतर पंचवीस तीस जणांनी ओबीसीचे दत्ता एकलारे आणि इतरांना लाट्याकाट्यांनी मारहाण केली, अशी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे अशी मला फोनवर माहिती दिली. मी या गुंडागर्दीचा जाहीर निषेध करतो आणि अशा पद्धतीनं वारंवार रिसनगावमध्येच पप्पू पवार आणि त्यांची गुंडटोळी ही ओबीसीच्या कार्यकर्त्यांवर हल्ले करत आहे. यापूर्वी सुद्धा ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराची तक्रार दिल्यामुळं आमचे हटकर समाजाचे गोविंदराव हगगुंडे यांच्यावर सुद्धा असाच हल्ला केला होता. हे वारंवार घटना घडतायत आणि पोलीस मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. जर वारंवार अशाच घटना घडणार असतील तर मी निषेध करून थांबणं योग्य नाही. ओबीसी ही ओबीसीच्या संयमाचा कोणी अंत पाहू नये अशी माझी अपेक्षा आहे. आणि पोलिसांना माझी विनंती आहे की या गुंडटोळीचा बंदोबस्त करा, नाहीतर हे लोन महाराष्ट्रभर जर पसरलं तर जबाबदार याला पोलीस राहतील. लाईट घेऊन जर छोट्या मोठ्या कारणाने झालेलं आहे असं जर दाखवत असतील, तू ओबीसीचा नेता होतो का असं म्हणून तीस चाळीस मराठा लोक येऊन काठ्यांनी मारहाण करतात आणि पोलीस मात्र तिथं बघ्याची भूमिका घेतात, हे गैर आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम ओबीसी बांधवांना आवाहन करतो की जातीपातीमध्ये विभागू नका. या गुंडशाहीचा, झुंडशाहीचा आपल्याला प्रतिकार हा एकत्रितपणे करावा लागेल. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा ओबीसी समाजाचा संयम सुटेपर्यंत वाट बघू नये. या पप्पू पवार आणि त्यांच्या टोळीला कायद्याचा धाक राहावा यासाठी काम झालं पाहिजे, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे. आणि आज रिसनगाव येथे ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांवर लाठ्याकाठ्यांनी मराठा लोकांनी केलेला हल्ला, या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो.